नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आपल्याला प्रश्न पडला आहे की नवीन वर्षाचं कॅलेंडर कसं घ्यावं. घरात नवीन वर्षाचं कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावलं पाहिजे. कॅलेंडर जर तुम्ही अयोग्य दिशेला लावलं तर घरात नकारात्मकता वाढते आणि परिणामी घरात अडचणी, दुःख येतात. त्यामुळे आपल्याला येणारं वर्ष वर्ष हे अगदी सुखाचं जावं यासाठी आपल्याला नवीन वर्षाचं कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायचं आहे. कॅलेंडर कुठल्या दिशेला लावलं पाहिजे आणि कुठल्या दिशेला लावू नये, त्यामुळे काय परिणाम होतात होतात आयुष्यावर, यासोबतच कॅलेंडर हे नियमानुसार कसं घेतलं गेलं पाहिजे ह्या ही अत्यंत महत्त्वाची माहिती आज मी तुम आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला देणार आहे. बघा, कॅलेंडर हे प्रत्येकाच्या घरात असतं, त्यामुळे ते नियमानुसार हवं आणि योग्य दिशेला लावणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये कॅलेंडर हे असतं, मान्य आहे. तरी पण घ आपल्या घरात एक छोटंसं का होईना, वास्तुशास्त्रानुसार एक छोटंसं होईना कॅलेंडर असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे घरात कॅलेंडर असणं खूप शुभ मानलं जातं, कारण आपली येणारी वेळ ही त्या कॅलेंडरवरच डिपेंड असते. घरात घड्याळ जसं महत्त्वाचं असतं तसंच कॅलेंडरही खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक दिवस बघायला, तिथी बघायला आपण कॅलेंडरचा उपयोग करतो. कॅलेंडर कुठल्या दिशेला लावल्यामुळे काय होतं, तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशे दक्षिण भिंतीला कॅलेंडर लावल्याने तुमच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे निर्माण होतात आणि मुख्यतः त्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. तर त्यामुळे घराच्या दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नये आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, त्यामुळे तुम्ही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नये. यानंतरच जुन्या कॅलेंडरवरच नवीन कॅलेंडर लावू नये. जुने जुने कॅलेंडर असेल तर ते काढून टाकायचे आहे आणि त्याचा योग्य तो उपयोग करायचा आहे. जुने कॅलेंडर घरात ठेवायचं नाही आणि जुने कॅलेंडर काढून त्यावरच नवीन कॅलेंडर लावू नये. जुने कॅलेंडर काढून टाकावे आणि त्यानंतरच त्या जागी नवीन कॅलेंडर लावायचं आहे. कॅलेंडर हे मुख्य दरवाजाच्या वरती किंवा मुख्य दरवाजाच्या मागे किंवा अगदी दरवाजाला लावून कॅलेंडर लावू नये. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना यश मिळत नाही, म्हणून दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावू नये, कारण मुख्य दरवाजामधून सकारात्मकता किंवा नकारात्मकता येत असते. त्यामुळे त्या नकारात्मकतेचा त्या कॅलेंडरवर तसेच आपल्या त परिणामी तसेच आपल्यावर परिणाम होतो. घराच्या पश्चिमेला कॅलेंडर लावलं तर पैसा टिकून टिकून राहतो, विनाकारण पैसा खर्च होत नाही, आजारपण येत नाही, लक्ष्मी स्थिर राहते, आपण कर्जबारी होत कर्जबाजारी होत नाही. पश्चिमेला कॅलेंडर लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर व्यवसायात तुम्हाला प्रगती करायची असेल, जास्तीत जास्त नफा काढायचा असेल तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. उत्तर दिशेला कॅलेंडर लाव लावल्याने नोकरी व शिक्षणासंबंधित संबंधित समस्या येत नाहीत, प्रगतीत अडथळे येत नाही, दुःख येत नाही. पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं देखील शुभ मानलं जातं, कारण सूर्य पूर्वेला उगवतो म्हणून ती प्रकाशाची दिशा मानली जाते. म्हणून तुम्ही घराच्या पूर्व, पश्चिम व उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. या दिशांना सकारात्मक ऊर्जा ही जास्त असते, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण टिकून राहण्यास मदत होते. आणि वास्तुशा आणि वास्तूमध्ये पूर वास्तुशास्त्रामध्ये पूर्व दिशा ही सूर्यदेवांना समर्पित आहे. त्यामुळे उगवत्या सूर्याच्या दिशे दिशेने म्हणजे पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे हे आपल्यासाठी खूप फायद्याचे ठरते. त्याचप्रमाणे जुनं कॅलेंडर हे घरात ठेवू नये, ते काढून टाकावे. कॅलेंडर घेताना तुम्ही ते दे देवी देवतांचे चित्र असलेले घ्यावे घ्यावे किंवा निसर्ग चित्र असलेलेही घेऊ शकता. तसेच कॅलेंडर हे तुम्ही हिरवा, पांढरा, पिवळा किंवा लाल रंगाचेही घेऊ शकता. सोनेरी किंवा राखाडी रंगाचे कॅलेंडर तुम्ही घरात लावल्याने घरात सुख समृद्धी भरभरून येते. तसेच फाटलेले कॅलेंडरसुद्धा तुम्ही घरात ठेवू नये, याचाही आपल्यावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर तुम्ही नवीन वर्षाचे कॅलेंडर हे योग्य दिशेला लावले तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. त्यामुळे तुम्ही कॅलेंडर हे योग्य दिशेला आणि नियमानुसारच घ्यावे. धन्यवाद.